सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ, Maharashtra 24 news, प्रतिबिंब समाजाचे.
अयोध्या येथे भव्य राम मंदिर उभे राहावे याकरिता शेवगाव शहर व तालुक्यातील ग्रामीण भागामधून 1990 ते 1992 या साली अयोध्या येथे जाऊन कारसेवेत प्रत्यक्ष सहभाग घेतलेल्या कारसेवकांचा कारसेवक गौरव सोहळा आयोजित करण्यात आला होता. राज्याचे माजी मंत्री व जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार डॉक्टर संजय कुटे यांच्या हस्ते गौरव करण्यात आला. माहेश्वरी भवन येथे आयोजित करण्यात आलेल्या या कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून श्रीराम पुंडे उपस्थित होते. संचलन प्रदीप सांगळे यांनी केले. Maharashtra 24 न्यूजसाठी प्रतिनिधी इस्माईल शेख.